घ्यावा.
मला आहे ना म्हणजे हातामध्ये स्टँडला लावून नाही, स्टिकला लावून मोबाईल धरला ना, मग इकडं मोबाईल ते बटन चालू करता येत नाही बरं का व्हिडिओचं.
ए मम्मा, मला एक पेन्सिल पण भेटली.
हां, आणि स्वागत आहे सगळ्यांचं व्हिडिओमध्ये. गप्पा गप्पा आहे चिमटे, इकडं चिमटा बसून ना. आणि सगळ्यांच्या मनापासून आभारी, मनापासून धन्यवाद बरं का, खूप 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 धन्यवाद.
लागले लागले.
कारण याच्या आधी जो व्हिडिओ सोडला होता मी परवा दिवशी, तेव्हा मी खूप टेन्शनमध्ये होते बरं का. तर तुम्ही सगळ्यांनी एवढ्या छान छान कमेंट करून मला आहे ना धीर दिला, त्याच्यामुळं मनापासून सगळ्यांना धन्यवाद. आणि अशीच माझी साथ द्या आणि असंच मला सपोर्ट करा, हे सांगायचं आहे बरं का सगळ्यांना.
आ
हां हां. आणि या पोरांनी तर दोघांनी बी, वैष्णवची पाच सहा दिवसापासून दाढ दुखतीये आणि जानूची कालच दुखायला लागली बरं का. जानूची दाढ कालच दुखायला लागली. रात्रभर पोरांनी जागवलं, एवढं टेन्शन एवढं टेन्शन.
ह्या बा, मला टूब सोबत,
जानू रडायची ना तिच्या बाबतीला, असे धाव धाव बोलायचे ना, असे खवळून बोलायचे ना.
ह्या बा, मला टूब सोबत काय भेटलं?
बर.
हा थांबा एक मिनिट थांबा.
पेन्सिल.
हा, सकाळी उठल्याबरोबर बर बर सकाळी उठल्याबरोबर सगळं काम राहू द्या म्हणलं बाजूला, आज तुम्ही कामाला सुद्धा जाऊ नका म्हणलं, पण पहिले लेकरांना आहे ना दवाखान्यामध्ये घेऊन जा म्हणलं.
दोनशे रुपये सत्तर रुपये भेटले.
सकाळी ते दहा वाजता दवाखान्यात गेले होते. बरं आमच्या गावात दवाखाना पण नाही आहे, डायरेक्ट श्रीरामपूरला एवढ्या लांब जावं लागतं दवाखान्यामध्ये. आणि मग जानूला आणि पिल्ल्याला दोघाला पण दवाखान्यात नेलं त्यांनी, कामावरून घरी राहिले. जानू तुझ्या गोळ्या औषधं दाखव.
मम्मी, ह्या बा, एक पेन्सिल भेटली मला टोपी सोबत आणि ही टूप आहे. ह्या बा, ही टूपचं हे आहे, टूप कुठे गेली?
बाबा बाबा बाबा, टूप भेटली का काय भेटली ती? किती मोठी टूप आहे बाबा बाबा.
ह्या बा.
याच्यात दात घासायचे का मग बरं वाटून म्हणली का?
हा हा.
आणि आणि जर आज रात्री रडली ना तर अख्खी टूपच तोंडामध्ये ठेवून दे ना.
नाही, गोळ्या.
ह्या बा, ह्या बा, हे डोळ्या
इतकी चॉकलेटी खाती, इतकी कॅडबऱ्या खाती ना, ज्याचं नाव तेच.
मी शब्द ते.
डॉक्टर काय म्हणले माहिती?
आणि सग काय म्हणे,
डॉक्टर काय म्हणले माहिती का? आता चॉकलेट कॅडबरी खाल्ली का तोंडात इंजेक्शन देईन म्हणून.
हा देते जानू इकडे इकडे, खरंच देते तोंडात इंजेक्शन.
जा, जा.
दाढ काढायची म्हणल्यानंतर अख्खं तोंड भरमिष्ट पडतं.
मला आणि हा बाऊला
आणि भाऊ तुझ्या गोळ्या औषधं कुठे आहे हो?
तिथे पडेल.
नाही इथं पडेल दादाच्या गोळ्या औषधं, दोघांचे वेगळे वेगळे. तरी मी त्याला काल आहे ना पाच सहा दिवसापासून रात्री दवाखान्यातून आला, कामाला जातो तिकडून येतानाच दवाखान्यातून आला, पण काय त्याला दाढीला फरक नाही पडला. आणि काल सकाळी औषधं केलं होतं तरी दाढीला फरक नाही पडला. आता ठणकती बाई, मग गोळ्या औषधं घे ना.
मग घेतो ना,
मम्मी, आणा,
आ
घेतो ना.
मम्मी.
काढायची म्हणले का डॉक्टर?
त्याच्यात तुझा हम्म.
Mummy, I mummy,
मग काय करायचं?
हिशोब देतो.
mummy, I mummy,
आ हा जाऊ द्या, द्या ठेवून.
हिशोब.
I mummy, आमच्या दादांचं I mummy, I mummy,
काय म्हणले वैष्णव, मग काढायची नाही तर?
त्याला ते मॅन्युफॅक्चरिंग करून बघ, त्याला आहे ना सिमेंट भरून
हम्म
I mummy,
आहे.
शिमीट वाळू.
I mummy, I mummy, I mummy, mummy, आमच्या
नाही नाही, खडी.
काय ग?
दादांच्या तोंडात कापूस टाकलेला आहे छोटा.
हा का? हा का रे वैष्णव, कापूस आहे
आता नाही.
आता नाही का?
माझ्या तोंडात आहे.
बरं बरं, मला काय वाटलं काय सिमेंट वाळू खडी अजून काय <laughs> प्लास्टर करायचंय का?
नाही नाही, भीत बांधायची आज, उद्या प्लॅस्टर करायचं.
जा दे, उठ, गोळ्या औषधे घे साहेब, जे जेवण बिवण करून घ्या. मला तर आज काय उपवास आहे बरं का, हेच तिघ जण मेंबर आहे जेवायला.
उद्या आहे ना अं, साफ करून म्हणे उद्या नाही परवा.
हा साफ करायला किती पैसे आणि सगळं किती खर्च?
आठशे.
कुठून? का बरं? काय किती पैसे?
अं, साफ करायचे आठशे रुपये.
हा
आणि या दोन्ही दाढींना आहे ना मॅन्युफॅक्चरिंग करायची.
हा त्याचे किती?
त्याचे ज- सगळे मिळून आहे ना साफ बीप करून आहे ना चार हजार रुपये.
हा बाबो, तोंडात मारायला कोणी नाही.
I mummy, mummy, I mummy,
कुठून आणायचे आता ते चार हजार रुपये? दाताला ते काय साफसफाई प्लास्टर बिस्टर करायचंय ते.
ह्या बाय असं तर टोचे तुला बी.
हा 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 सरक, तुम्हाला टोचू नको का जाना? टोचत आहे ना ते. अयो नको, सरक सरक, टोचत आहे ना सरक.
ह्या वाटत, ह्या वाटत जाण
दाखव.
आणि
व्हिडिओ.
किती पण टेन्शन फ्री राहायचा प्रयत्न केला ना तर म्हणजे असं सुख कमी दुःख जास्त असं आहे बरं का माझ्या आयुष्यामध्ये. काय कर नाही, जसं आठवतं तसं.
मम्मी.
दे वैष्णवा, दे दे, नको रडू बाळा, दे ना दे.
हा, येतो नाही.
सुख कमी आणि दुःख जास्त. जसं आठवतं तसं असं वाटतं आता तरी सुखाचे दिवस येतील, नंतर तरी सुखाचे दिवस येतील, पण दुःख आणि कटकट आणि ताण जसं आठवते तसं माझा पिच्छाच सोडत नाही. काय भानगड आहे दुःखाला आणि कटकटीला आणि त्रासाला मी लईच आवडते की काय माहिती. किती मी हसून डोक्यात किती पण टेन्शन असलं ना हसून खेळून राहण्याचा प्रयत्न करते, पण नाही, एक दिवस असा काही जात नाही का टेन्शन नाही डोक्याला किंवा कटकट नाही किंवा दुःख नाही का किंवा कुठल्या गोष्टीचा त्रास नाही. लय वैताग येतो, लय वैताग येतो. आता इकून तिकून कुठंतरी काल थोडं डोकं शांत झालं. दोन्ही पोरांच्या दाढी दुखायला लागल्या नाही, दाताचे दुखणे आहे ना, त्या दवाखान्यांना लय पैसे लागत आहेत लय. मला तर किती मागच्या आठ नऊ महिन्यामध्ये ना नऊ हजार रुपये खर्च सांगितला होता दाढीला. आणि एवढी जाम झालते त्या दाढीने, मी रात्रंदिवस ढसा ढसा रडायचे. शेवटी म्हणलं आठ नऊ हजार रुपये कुठून आणायचे, हजार रुपये गेले ते दाढ मुळासकट काढूनच टाकली शेवटी. तेव्हा कुठं फरक पडला. पण एक नाही तर दोन दाढी काढलेल्या इकडच्या साईडच्या, त्यामुळं मला असं तिथं जर असं असं जीभ लावून जर बघितलं ना असं वाटतं निम्म जग गायबच आहे काय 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 माहिती असं वाटतं बरं का.
मम्मी हे बाय मम्मी ए मम्मी सकाळी संध्याकाळी अं, दुपार.
एवढी मोठी दरी वाटत तिथं. हा का, बरं बरं. दात घासायचे काय शाळेत नाही काय त्या डॉक्टरला म्हणावं. सकाळ सकाळी संध्याकाळी घासू शकते, दुपारी कुठं सुजेले लय दाढी किडल्या तेव्हा खालची बी दाढ किडलेली.
सुजेली गोड चहा बी पितो म्हणजे गोड.
ए मम्मी सकाळी घासू आत्ताच म्हणजे.
घास जाय आता तुला ते नवलच झालं, तू दिवसभर म्हणलं तरी घाशीत बसेल. काय म्हणला?
ते तो आत्ता जर नाही केलं ना म्हणे हा ते अजून बॅक्टेरिया म्हणजे किडत किडत जाईल म्हणे.
हा
तो आत
थांब म्हणा बाबा, पैसे नाही काय नाही करू म्हणा, थांब जरा दम काढ.
तो आधी जर लवकर आला असता म्हणे हा थोडा खर्च कमी आला असता म्हणे.
हा मग म्हणा आता फक्त आहे ना सिमेंट भरा, वाळू इटा नंतर लावा.
त्याच्यात नुसतं त्याच्यात नुसतं सिमेंट नाही भरणार, ते पूर्ण मॅन्युफॅक्चरिंग करणार आहे.
कमी मग म्हणजे
सिमेंट भरायचं वेगळं राहतं, सिमेंट फक्त त्याच्यात आहे ना असं लोखंडावर बसवणार त्याच्यात.
हा कॅप म्हणते पिल्ले वाटतं त्याला.
कॅप नाही, कॅप नाही बसवायची, कधीच निघणार नाही असं बसवणार डायरेक्ट.
मग मग लय वैतागवाडी लय वैतागवाडी. पैशा पाण्याचं टेन्शन, पैसा यायचे आला ना यायच्या आधीच खड्डे न खुड्डे तयार होते जाण्यासाठी.
काय करायचं मग? नाही करायचं, नाही करायची करायची मग मला तेवढं सांग.
बघू ना बाळा, थांब ना, पैशाचे आत्ताच कस काय, आत्ता दवाखान्यातून येऊन पसारलाय लगेच लागलं का कटकट घालायला, करायची का नाही करायची.
उद्या उद्या नाही तर परवा येऊ.
हा थांब ना बाई, पैसे पाण्याचे ॲडजस्टमेंट होऊ दे. काय पैसे घरामध्ये राहतात का काय, कुठून आणायचे पैसे एवढ्याले चार चार आणि साडेचार चार हजार.
मम्मी
जाऊ दे.
आव
बाई नव्हती, बाई नव्हती.
मग डॉक्टर होता का?
हम्म.
हा
माझ्या टायमाला ती बाई होती, अरे त्याची बायको म्हणजे तिचा नवरा नव्हता.
हे बाय, हे माझी पेस्ट आहे, हे माझी टोप.
हा हा व्हिडिओ काढायचं म्हणलं ना सगळे घरी असल्यावर मग चांगलं वाटतं बरं का व्हिडिओ काढायला. पण मधी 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 पाय तिकडे घ्या, रट्टा खाशील. मधी मधी जानू लय मधी मधी करते, अजिबात व्हिडिओ काढून देत नाही, लय बोलते बरं का. बरं चला बाय सगळ्यांना. आणि असेच सगळ्यांनी व्हिडिओ पाहून सगळे व्हिडिओ पहा आणि शेअर पण करत जा. आणि नवीन कोणी असेल तर सबस्क्राईब करत जा. आणि काय आहे, डोक्यात जेवढं टेन्शन असलं तरी माणसाने हसून खेळून राहण्याचा निदान प्रयत्न तरी करायचा. जेवढं तकदीर राहते, जेवढं व्हायचं तेवढं होतच राहतं. पण टेन्शन अशी गोष्ट आहे की ती किती आपण म्हणलं की नाही घेणार टेन्शन नाही घेणार, ती येतच असते. आडे अडचणी एखाद्याचं फुटकं तकदीर असलं ना त्याच्या पाचवीलाच ते आडे अडचणी पुजल्यासारखं, जसं कमी असं असतं. त्याच्यामुळं चला जाऊ दे, आयुष्य म्हणल्यानंतर दोन लेकराकडं बघून जगायचं कसं तरी. बरं बाय सगळ्यांना.